धुळे शहरातील वाडी भोकर रोडवरील वरील श्रीराम नगरात मंजुरी मिळण्यासाठी व्यवसायाला अर्ज केलाय मात्र या परिसरात देवस्थानासह लहान मुलांची शाळा देखील आहे त्यामुळे या परिसरात मद्यविक्री व्यवसायाला परवानगी देण्यात येऊ नये अशी मागणी श्रीराम सर्वांगीण विकास संस्थेतर्फे जिल्हा प्रशासनाला करण्यात आली आहे आज जिथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो आमच्या श्रीरामनगरमध्ये जे प्रभू राम रामाचं पुरातन मंदिर आहे त्या मंदिराचं जीर्ण उद्धार आता मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे तसेच महादेवाचं व मारुती देखील मंदिर आहे अशा परिसरामध्ये डॉक्टरांचे हॉस्पिटल आहेत शाळा आहेत तिथे शाळा देखील आहे अशा परिसरामध्ये या श्रीरामनगरमधील सर्व दारूच दारूचं दुकान येणार आहे ते दारूच्या दुकानाची परवानगी रद्द करण्यात यावी त्यांना ओ सी देण्यात येऊ नये याच्यासाठी निवेदन दिलेलं आहे आणि आज कलेक्टर साहेब यांना निवेदन आमचे आपले धुळे शहरातील लाडके आमदार अनुजय अग्रवाल यांच्या चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सांगितलं की रीत सर तुम्ही आधी कलेक्टर साहेबांना निवेदन द्या साहेबांना निवेदन दिलं साहेबांनी देखील सांगितलं की त्या भागातील सामाजिक सरोकार टिकवण्यासाठी आम्ही शासनाचा महसूल बुडाला तरी चालेल परंतु त्या भागामध्ये दारू दुकानाला परवानगी देणार नाही असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांचे देखील मनापासून आभार मानतो आणि